नंददीप फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शिंदे यांचा माणुसकीची भिंत कडून सत्कार. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. आपल्या पुसद शहरातील रोडवरील बेघर मनोरुग्ण मागील 8 वर्षांपासून माणुसकीची भिंत मार्फत नंददीप फाउंडेशन यवतमाळ येथे रीतसर त्यांचा पोलीस स्टेशनमध्ये पंचनामा करून उपचाराकरिता पाठवले. त्यामुळे मनोरुग्णांची संख्या पुसदमध्ये नसल्याच्या बरोबरी झालेली आहे. मागील 5 वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यातील रोडवरील जे मनोरुग्ण भटकंती करत असतात, अशांना सहारा देऊन त्यांची सेवा व त्यांचा इलाज करून त्यांना त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचवण्याचे अभूतपूर्व उल्लेखनीय कार्य करणारे नंददीप फाउंडेशन यवतमाळचे अध्यक्ष माननीय संदीप शिंदे यांनी माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे सदिच्छा भेट दिली. संदीप शिंदे मनोरुग्णांची सेवा व उपचार करणे व त्यांना दुरुस्त करून त्यांच्या घरी पोहोचवणे हे कार्य अविरतपणे सुरू आहे. त्यांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील मनोरुग्ण दुरुस्त करून त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचविले आहे. त्यांच्या या अभूतपूर्व कार्याची दखल घेत त्यांना महाराष्ट्रभर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे व त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आज माणुसकीची भिंत येथे सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचा वाढदिवस म्हणजेच प्रबोधन दिनाचे औचित्य साधून संदीप शिंदे यांना शॉल, वृक्षरोपटे व राष्ट्रध्वजाचे सन्मानचिन्ह देऊन माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन जाधव, सर्व सदस्य व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवर सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराजांचे शिष्य पंकजपाल महाराज, माणुसकीच्या भिंतीचे अध्यक्ष गजानन जाधव, उपाध्यक्ष संतोष गावंडे, सचिव पंजाबराव ढेकळे तसेच मधुकर चव्हाण, रुग्णमित्र फाउंडेशनचे शांतीसागर इंगोले, रुग्णमित्र फाउंडेशन मुंबईचे प्रमोद राठोड, टाइम्स ऑफ पुसदचे ऋषिकेश जोगंदडे, धनंजय आघाम व दीपक घाडगे, मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.